राज्यात पाणीबाणी, पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांची वणवण, पाणी टंचाईमुळे टँकरने पाणी पुरवठा. मुंबईत आज सर्वत्र ढगाळ वातावरण असलं तरी गेले काही दिवस उकाड्यामुळे नागरिक हैराण झालेत. एकीकडे उकाडा वाढला असून अनेक नदी आणि धरणातील पाणीसाठा कमी झाल्याने पाणी टंचाई सुरू झाली आहे. परिणामी मुंबईसह राज्यभरात पाणी टंचाईमुळे टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. तर पाहूयात कुठे काय परिस्थिती आहे. यंदा मार्च महिन्यातच राज्यातील तापमानाचा पारा वाढला होता. त्यामुळे पाणी टंचाईचे संकट हे राज्यात मार्चपासूनच निर्माण झाले होते. खरं तर हवामान विभागाच्या अनुभवानुसार एप्रिल आणि मे महिन्यात उकाडा प्रचंड वाढतो, पण गेल्या काही वर्षांपासून मार्च महिन्यातच तापमानाचा पारा वरचढ राहिलाय. परिणामी थंडी जात नाही तोच नागरिकांना उकाडा सहन करावा लागला. पण आता राज्यातील नागरिकांसमोर केवळ उकाड्याचा त्रास नाही तर पाणी टंचाईचेही संकट उभं राहिले आहे. तापमानातील वाढीमुळे नदी, तलाव आणि धरणातील पाणीसाठा कमी झालाय. परिणामी पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना वणवण करावी लागते. राज्यातील सर्व प्रमुख धरणांमध्ये पंचवीस टक्क्यांच्या खाली पाणीसाठा शिल्लक असल्याची माहिती जलसंपदा विभागाने दिली आहे. मात्र या सर्वाधिक पाणी टंचाईचा फटका छत्रपती संभाजीनगरला बसलाय. छत्रपती संभाजीनगरची परिस्थिती खूपच बिकट असून या ठिकाणी धरणांमधील पाणीसाठा अवघ्या नऊ पूर्णांक त्र्याहत्तर टक्क्यांवर आलाय. परिणामी राज्यातील सुमारे दहा हजार गावे आणि वाड्यांमध्ये टँकरने पाणी पुरवठा केला जात असल्याचे भयाण वास्तव्य समोर आले आहे. निम्म्याहून अधिक राज्यात आत्तापासूनच टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. पाणी टंचाईच्या सर्वाधिक झळा Marathwada ला बसतायत. त्यापाठोपाठ विदर्भ आणि खानदेशातही टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. एकीकडे पाणी टंचाईमुळे टँकरने नागरिकांना पाणी पुरवले जात असून दुसरीकडे टँकर माफियांची लुटालुटही वाढत चालली आहे. त्यामुळे नागरिकांसमोर दुहेरी संकट उभं राहिले. तसं पाहिलं तर उन्हाळा आणि पाणी टंचाई हे समीकरण झालंय. उन्हाळ्यात महिला व पुरुषांना हंडाभर पाण्यासाठी कामधंदे सोडून पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागते. कोट्यवधी रुपयांचा खर्च करूनही पाणी टंचाईची समस्या निकाली निघू शकली नाही. त्यामुळे या योजनांवर झालेला खर्च संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. राज्यासह मुंबईकरांनाही पाणी टंचाईचा मोठा फटका बसतोय. मुंबईत तुर्तास पाणी कपातीचा विचार नाही असे वक्तव्य जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले असले तरी मुंबई महापालिका प्रशासनाने पाणी कपात जाहीर केली आहे. मुंबईत टप्प्याटप्प्याने पाच आणि दहा टक्के पाणी कपात लागू होणार आहे. समाधानकारक पर्जन्यमान होऊन जलाशयांमधील उपयुक्त साठ्यामध्ये सुधारणा होईपर्यंत ही पाणी कपात लागू राहणार आहे. त्यामुळे मुंबईकरही पाणी टंचाईमुळे हैराण झालेत.
ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवत असून आजच्या घडीला पंचवीस जिल्ह्यातील दोन हजार नऊशे त्र्याहत्तर गावे आणि सात हजार सहाशे एकाहत्तर वाड्यांना तीन हजार सहाशे ब्याण्णव टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. यापैकी सर्वाधिक टँकरने पाणी पुरवठा हा Marathwada त सुरू आहे. दुष्काळाच्या झळांनी होरपळून निघालेल्या शेतकऱ्यांना मान्सूनची प्रतीक्षा असताना धरणातील उपयुक्त पाणीसाठा आटलाय. राज्यातील सर्व धरणात मिळून आज तेवीस टक्के उपयुक्त पाणीसाठा आहे. गतवर्षी यावेळी हाच पाणीसाठा एकोणचाळीस टक्के इतका होता.